गेली आई आम्हा लेकरांना, सोडून या गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 हाका मारू मी कुणाला, आई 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 हाका मारू मी कुणाला. आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून या गेले बाबा माय लेकरांना. बाबा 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 हाका मारू मी कुणाला. लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात. बाबा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात, बाबा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात. सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 हाका मारू मी कुणाला. धन्यवाद. आपल्या सगळ्यांना माहित आहे की हर्षदचे आजोबा म्हणजे गीता नानीचे वडील, त्यांची जाम इच्छा होती आणि आईला सांगायचं पण ते मी जवळची त्यांच्या का एकदाशी हर्षदचा लगीन करून घे, एकदाशी हर्षदचा लगीन करून घे. बघा, सगळा परिवार भरलेला असेल, मांडव भरला जरी असेल तरी एक व्यक्ती नसली तरी पण ती कुठे खंत असतं मनामध्ये. त्या बाबांसाठी आणि त्या आईसाठी एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. Thank you.